माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आषाढी एकादशी पंढरपूर यात्रा काळात पंढरपुरामध्ये येणाऱ्या भाविकांना दर्शन रांगेमध्ये लिंबू पाणी तसेच एक लिटर पाणी बॉटल देण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार ही व्यवस्था केल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वारी नियोजनाबाबत पुण्यात बैठक घेतली. या बैठकीत कुमार आशीर्वाद यांनी वारी नियोजनाची माहिती दिली. solapur जिल्ह्यामध्ये करण्यात आलेल्या आरोग्य सुविधा, नियुक्त करण्यात आलेले आरोग्य दूत, घटना प्रतिसाद प्रणाली, आपत्ती व्यवस्थापन व मदत केंद्र याबाबत नियोजन करण्यात आले असून पंढरपूर शहर व परिसरात स्वच्छता, पिण्याचे पाणी, स्वच्छ पाणी, शौचालय, वारकऱ्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेसह स्वच्छ वारी, निर्मल वारीच्या दृष्टीने सर्व नियोजन करण्यात आले आहे, असेही आशीर्वाद यांनी सांगितले. या बैठकीस श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान समिती, श्री संत तुकाराम महाराज संस्थान, श्री संत सोपान महाराज पालखी सोहळा, श्री संत निळोबाराय संस्थान, श्री संत चांगावटेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील पदाधिकारी आणि विविध विभागांचे अधिकारी देखील उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.